अॅडव्होकेट प्रियदर्शनी उईके यांची उच्च न्यायालयात सरकारी वकील म्हणून नियुक्ती, यवतमाळमध्ये भव्य सत्कार समारंभ. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. आदिवासी विकास मंत्री नामदार अशोक उईके यांची कन्या ॲडव्होकेट कुमारी प्रियदर्शनी अशोकराव उईके, राहणार यवतमाळ, यांची उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ येथे सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाल्याचा गौरवशाली क्षण साजरा करण्यात आला आहे. या नियुक्तीच्या निमित्ताने विविध आदिवासी संघटना आणि समाज बांधवांच्या वतीने ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके यांचा सत्कार समारंभ आज दिनांक सात नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता राधा मंगलम हॉटेल, धामणगाव रोड, यवतमाळ येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास यवतमाळ शहर व परिसरातील अनेक मान्यवर, आदिवासी संघटनांचे पदाधिकारी तसेच समाज बांधव उपस्थित राहणार असून ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके यांना शुभेच्छा व आशीर्वाद देण्यासाठी सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. या नियुक्तीमुळे आदिवासी समाजात अभिमानाची भावना निर्माण झाली असून तरुण पिढीसाठी ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके प्रेरणादायी ठरत आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.